नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे तुमच्या आवडत्या मालिकेची संपूर्ण अपडेट. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ तर नसाल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो,
तर आदित्यने चक्क आता वाजवली दिशाच्या कानाखाली. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल की आपल्या पारूवरती कशी भयानक वेळ आलेली आहे, कारण की पारूला अजूनपर्यंत शुद्ध आलेली नसते. त्याच्यामुळे देखील सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात. तर इकडे ही दामिनी आणि दिशा या दोघीजण खूप एन्जॉय करत असतात. त्यांना वाटत असतं की पारूचा कायमचा खेळ संपला पाहिजे आणि जर पारू मरली तर किती बरं होईल, कारण की माझ्या पाठीमागचे तर पूर्ण टेन्शनच निघून जाईल असं या दिशाला वाटत असतं. परंतु जे काही त्यांना वाटत असतं सगळं काही त्याच्या विरुद्धच घडत असतं, कारण की त्यांना माहीत असतं की किती काही केलं तरी आदित्य आणि ही किर्लोस्कर कुटुंब तिच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारच. त्याच्यामुळे दिशा म्हणते की काही जरी झालं तरी त्या पारूला मी कायमचं नाही झोपवलं तर मी देखील नावाची दिशा नाही. तर इकडे आता अहिल्यादेवी किर्लोस्कर ठरवते की आपली पारू लवकरात लवकर बरं होण्यासाठी आता आपण देवीच्या पुढे राज्याभिषेक करायचा. म्हणजे आता देवीच्या पुढे आपण जो काय अभिषेक करणार आहे त्याच्यामुळे गोरगरिबांना आपण खायला प्यायला देखील देऊया, जेणेकरून आपली पारू लवकरात लवकर बरी होईल. तर ही सगळेजण खूप पारूवरती प्रेम करत असतात आणि पारू लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु ही महानालायक दिशा आता चक्क गपचूपपणे हॉस्पिटलमध्ये जायचं ठरवते आणि पारू व्हेंटिलेटरवरती असते हे तुमच्या सगळ्यांना माहीतच असेल, कारण की आता पारूचं एकदा ते व्हेंटिलेटर बंद केलं की पारू कायमचा आराम घेईल असं या दिशाला वाटत असतं. पण आता पारूसाठी तिकडे आदित्य आणि हे दोघेजण देखील खूप खंबीरपणे उभे असतात, कारण की प्रीतमला वाटत असतं की माझी एवढी लाडकी मैत्रीण आज तिच्यावरती अशी वेळ कसं काय आली. त्याच्यामुळे प्रीतम म्हणतो की काही जरी झालं तरी मी पारूला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. तर आदित्य सांगत असतो की प्रीतम तू आता घरी जा, खूप वेळ झाला तू इथेच उभा आहे. तर त्यावेळेस मात्र प्रीतम म्हणतो की अरे दादा तू घरी जा, मी आहे पारूपाशी लक्ष ठेवायला. तर इकडे आता ही दिशा हळूचपणे त्या दवाखान्यामध्ये चढायचं ठरवते आणि दिशा त्या दवाखान्यामध्ये जाते देखील आणि पारू ज्या कंपार्टमेंटमध्ये असते त्या ठिकाणी दिशा एंट्री करते, कारण की त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी प्रीतम आणि आदित्य हे दोघेजण देखील झोपलेले असतात, कारण की पूर्ण रात्रभर पारूची ते काळजी घेत असतात. त्यांची डुकली लागते तेवढ्या ती दिशा जाऊन आता पारूला व्हेंटिलेटर बंद करायचं ठरवते. पण त्यावेळेस मात्र आदित्यला जाग येते आणि आदित्य हे सगळं काय दिशा करते हे सगळं पाहून दिशाला बाजूला घेऊन एक कानाखाली वाजवतो आणि दिशाला तिची खरी लायकी काय आहे मित्रांनो ती लवकरच तुमच्या सगळ्यांना समजेल, कारण की आदित्यला वाटत असतं की प्रीतमसोबत दिशाचा एंगेजमेंट झालेली आहे, त्याच्यामुळे दिशा चांगली मुलगी आहे, परंतु दिशाची खरी लायकी काय असते ते आदित्यला समजलेली असते. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आपली पारू लवकरात लवकर बरी होईल का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आपल्या पारूसाठी सगळ्यांनी कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात देखील विसरू नका. भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका.